सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. अशा या दैवी स्त्रीत्वाला प्रथम माझा नमस्कार. मी Poonam Darandare Prabodhan या बहुउद्देशीय संस्थेमध्ये या बहुउद्देशीय संस्थेकडून जी ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा घेतली जाते आणि सर्वांसाठी जे व्यासपीठ त्यांनी खुलं करून दिलं आहे त्या बहुउद्देशीय संस्थेला खूप खूप धन्यवाद. तर आजच्या या ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेचा माझा विषय आहे स्वातंत्र्य व सुरक्षितता, आधुनिक स्त्रियांसमोरील मोठे आव्हान. मानवरूपी वेलीची फुललेली कळी तू, मानवरूपी वेलीची फुललेली कळी तू, तुझ्यातच बीज रुजवून मानवाची सुरुवात तू, तुझ्यातच बीज रुजवून मानवाची सुरुवात तू. तूच आधी मानवाची आणि अंतही आहेस तू, तूच आधी मानवाची आणि अंतही आहेस तू. समाज समाजाला जन्म देण्यापासून ते समाज घडवण्यापर्यंत एवढे मोठे कर्तव्य स्त्रियांचे मानले जाते. पूर्वीपासूनच स्त्रियांना दुय्यम स्थान मिळालेले आहे. परंतु पूर्वीचा जो काळ होता तेव्हाच्या काळात स्त्रियांना चार भिंतींच्या आतलीच कामे असायची. घराच्या बाहेर पडण्यासाठी सुद्धा तिला मनाई असायची. उंबरठा ओलांडणं हे स्त्रियांसाठी बंधनकारकच मानलं जायचं. मग पूर्वीची जी बाहेरची मोठमोठी कामे असायची, महत्त्वाची कामे असायची, ती सर्व कामे पुरुषांकडे असायची आणि महिलांकडे घर सांभाळणं हे काम असायचं. मग बाहेरच्या या कामांना मोठं काम म्हटलं जायचं, त्यामुळे पुरुषांना हा प्रथम दर्जा दिला जायचा आणि घरातील कामं सांभाळणं हे छोटं काम असल्यामुळे महिलांना दुय्यम स्थान समाजात नेहमीच दिलं जात आहे आणि आजही ती परिस्थिती फारशी काही बदललेली नाही आहे. तर पूर्वीच्या ज्या महिला होत्या त्या घरातच राहून घरातली कामे बघायच्या. मग घरात त्यांना रांधा वाढा उष्टी काढा ही कामे असायची. त्याचप्रमाणे मुलांना जन्म देणं, त्यांचं संगोपन करणं, त्यांना संस्कार देणं आणि एक चांगलं व्यक्तिमत्व घडवणं, मुलांमध्ये संस्कार रुजवून एक चांगलं व्यक्तिमत्व घडवणं ही कामे महिलांची असायची. मग ही कामे ती अगदी मन लावून करायची, कारण तिच्याकडे दुसऱ्या संधीच नव्हत्या. परंतु ह्या ज्या संधी होत्या ह्या ती अगदी मनापासून करायची आणि यातच मुलांना जर का यश मिळालं तर तिची शाबासकी ते था शाबासकीने पाठ थोपटायची आणि या शाबासकीनेच ती स्वतःला अगदी आकाश ठेंगण्यासारखं महत्त्व द्यायची. अगदी आकाश ठेंगणं झाल्यासारखं तिला वाटायचं. खूप आनंद व्हायचा तिला एवढ्याशा गोष्टीनेच, कारण तेच तिचं विश्व होतं. तिला बाहेरच्या संधींचा तेव्हा गंधही नव्हता. मग अशा परिस्थितीत पुरुष पुरुषांना समाजामध्ये जे प्राधान्य दिलं गेलं होतं त्या प्राधान्यामुळे प्रथमदर्शी नेहमी पुरुष होते, दुय्यम स्थानी नेहमी स्त्रिया होत्या. परंतु असं जरी होतं आणि अशी जरी कामे ती करायची तरी पुरुषांपेक्षा महिला कमी होत्या असं कधीच नव्हतं. कारण इतिहासामध्ये आपण अशा अनेक घटना आजही वाचतो, ऐकतो आणि गर्वाने सांगतो देखील की आपल्या इतिहासामध्ये अनेक स्त्रिया या कशा पद्धतीने अन्यायाला, अत्याचारा अत्याचाराला वाचा देऊन स्वतः लढल्या आहेत, झगडल्या आहेत. तर अशा अनेक स्त्रियांची उदाहरणे आपल्यासमोर आहेत. त्यातील काही उदाहरणे मी तुमच्यासमोर नक्कीच सांगू इच्छिते. जेव्हा स्त्रियांवर अन्याय झाला तेव्हा स्त्रियांमध्ये जिजाऊ जन्माला आली. जेव्हा स्त्रियांवर अत्याचार झाला तेव्हा स्त्रियांमध्ये राणी लक्ष्मीबाई जन्माला आली. जेव्हा स्त्रियांना तुझं काम म्हणजे फक्त चूल आणि मूल, तू अशिक्षित, अडाणी असं म्हणून समाज तिला हिनवू लागला तेव्हा स्त्रियांमध्ये सावित्रीबाई फुले जन्माला आली. शिकून तू काय करणार आहेस याचं उत्तर देण्यासाठी महिलांमध्ये पहिली महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी जन्माला आली. शिकून तू काय करणार आहेस याचं उत्तर देण्यासाठी महिलांमध्ये पहिली महिला अंतराळवीर कल्पना चावला जन्माला आली. शिकून तू काय करणार आहेस याचं उत्तर देण्यासाठी महिलांमध्ये पहिली महिला पंतप्रधान इंदिरा गांधी जन्माला आली. शिकून तू काय करणार आहेस असा प्रश्न आजही बरेच पुरुष लोक किंवा समाजामध्ये बरेच व्यक्ती करत असतात आणि याचे उत्तरं हजारो महिला, लाखो महिला स्वतः आपलं कर्तृत्व, आपल्या कर्तृत्वाची छाप सोडून सर्वांना देत आहे की मी शिकून काय करू शकते. आणि आजच्या या एकविसाव्या शतकात स्त्रिया स्वतः कमवायलाही जात आहे, घरातल्या जबाबदाऱ्या पूर्ण करताय आणि स्वतःच्या पायावर उभं राहून आपल्या कर्तृत्वाची एक आगळी वेगळी छाप समाजासमोर सोडताय. तरी देखील समाज तिला हेच विचारतो की शिकून तू काय करशील. तशी परिस्थिती बरीच बदलली आहे. बऱ्याच ठिकाणचे लोक शिक्षणाला महत्त्व द्यायला लागले. एकविसाव्या शतकातल्या या महिलांनी प्रत्येक क्षेत्रात आपलं वर्चस्व गाजवलंय. प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक क्षेत्रात महिला दिसताय, कुठेच त्या मागे नाहीये.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचं आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.